नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय 24. रामनामाचे महात्म्य. डोळे उघडले वाण्याचे. श्री गणेशाय नमहा. श्री क्षेत्र काशी येथे एक श्रीमंत व सदाचारी सावकार राहत होता. उत्तम पत्नी, 5 सद्गुणी पुत्र, धन, मान, ऐश्वर्य आदी लौकिक गोष्टींनी तो संपन्न होता. पुढे पूर्वकर्मयोगाने त्यास पंडुरोग झाला. त्याच्या सर्वांगाला क्षते पडून जंतुसंसर्गामुळे दुर्गंधी येऊ लागली. त्याचा देह जर्जर झाला. उपाय करूनही गुण येईना. त्यामुळे त्याच्या आप्तमित्रांनीही त्याच्याकडे पाठ फिरवली. कालांतराने त्या दुर्धर व्याधीला कंटाळून त्याने आपल्या पत्नीला व मुलाबाळांना आणि सोयऱ्यांना बोलावले व म्हणाला, तुम्ही सर्वांनी खूप प्रयत्न केलेत, पण माझे पूर्वकर्मच विपरीत. त्याला कोण काय करणार? आता भागीरथीत देहांत प्रायश्चित्त घ्यावे असे माझ्या मनात आहे. म्हणून तुम्ही माझा देह नदीत नेऊन टाका. त्यावेळी त्याचे ते निर्वाणीचे बोल ऐकून सर्व मंडळी दुःखाने रडू लागली. शेवटी त्याच्या इच्छेचा मान राखण्यासाठी घरच्या मंडळींनी त्याला नाईलाजाने गंगेच्या काठी नेले. त्या समयी त्या श्रीमंत सावकाराच्या जलसमाधीची वार्ता लोकांमध्ये श्रुत होताच त्याला पाहण्यासाठी नदीवर बरीच गर्दी जमा झाली. योगायोगाने त्याच सुमारास कबीरांचे पद्मनाभ नावाचे एक ब्राह्मण शिष्य स्नानासाठी तेथे आले होते. त्यांनी गर्दीमधील लोकांकडे चौकशी केली असता व्याधीला कंटाळलेला एक सावकार प्राणत्याग करण्यासाठी तेथे आला असल्याचे त्यांना कळले. ते ऐकून ते कळवळले. त्यांनी त्या सावकारापाशी जाऊन त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, शेठजी, कृपा करून आत्महत्या करू नका. 84 लक्ष योनी हिंडल्यानंतरच हा अत्यंत दुर्लभ नरदेह प्राप्त होतो. त्यातही व्याधीला कंटाळून आत्महत्या केली तर जन्ममरणाचे फेरे चुकणार नाहीत. म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही अनन्य भावाने हरिभजन करा.
त्यायोगे तुमच्या जन्ममरणाचे खंडन होईल. यावर तो सावकार म्हणाला, महोदय, माझी दुःखप्रद अवस्था तुम्ही पाहताय ना? मी अनेक उपाय केले पण उपयोग झाला नाही. आता जीव दिल्याशिवाय या क्लेशांपासून माझी सुटका होणार नाही. म्हणूनच मी प्राणत्यागाचा निर्णय घेतलेला आहे. त्यावर ते म्हणाले, शेठजी, असे निराश होऊ नका. अजून एक उपाय आहे. तुम्ही 3 वेळा रामनामाचा प्रेमपूर्वक उच्चार करा. रामनामाचे महात्म्य अपार आहे. त्याच्या उच्चाराने पापराशी भस्म होऊन सर्व व्यथा चिंतांचे निरसन होते. वेदशास्त्रांचे श्रवण केले, जप तप यज्ञ याग तीर्थयात्रा केल्या, उपास तापास केले, दाने दिली, पण मुखाने श्रीरामांचे नाव घेतले नाही तर ते सर्व सायास व्यर्थ ठरतात. म्हणून तुम्ही त्रिवार रामनाम घ्या. त्यावेळी पद्मनाभांच्या अंतःकरणातील कळवळा आणि त्यांचा निरपेक्ष भाव पाहून सावकारच नव्हे तर समस्त जनमानसावर विलक्षण प्रभाव पडला. मग तेथे उपस्थित असलेल्या सर्वांनीच भक्तिभावाने त्रिवार रामनाम घेतले. तर काय आश्चर्य, त्या नामप्रभावाने सावकारासह सर्वांनाच आरोग्य प्राप्त झाले. लोकांना ज्या काही लहान मोठ्या व्याधी होत्या त्याही समूळ नष्ट झाल्या. तो चमत्कार पाहून सावकाराने पद्मनाभांना नमस्कार केला. लोक त्यांची स्तुती करू लागले आणि प्रेमाने रामनाम घेऊ लागले. त्यामुळे अवघी वाराणसी नाममय होऊन गेली. हे वृत्त कळताच कबीर पद्मनाभांना म्हणाले, तुम्ही लोकांना त्रिवार रामनाम घ्यायला का लावलेत? त्यांनी ते एकदा उच्चारले असते तरी त्यांचे काम झाले असते. असो, आता मी तुम्हाला रामनामाचे महात्म्य सांगतो, ऐका. वाल्मिकींनी रामजन्मापूर्वीच शतकोटी श्लोकांचे रामायण रचले. शिवजींनी 33 कोटी 33 लक्ष 33,333 या प्रमाणात ते सर्व श्लोक त्रैलोक्यात म्हणजे स्वर्ग, मृत्यू व पाताळ लोकात सारखे वाटले. शेवटी 32 अक्षरांचा एक श्लोक उरला. त्यातील प्रत्येक 10 अक्षरे पुन्हा त्रैलोक्यात वाटल्यानंतर शेवटी जी 2 अक्षरे उरली ती त्यांनी स्वतः धारण केली. राम हीच ती 2 अक्षरे होत.
पुढे कूर्म अवतारात देवदानवांनी समुद्रमंथन केले. त्यावेळी त्यातून महाभयंकर असे कालकूट विष बाहेर पडले. त्या विषापासून जगाला वाचविण्यासाठी शिवजींनी ते विष स्वतः प्राशन केले. त्यामुळे त्यांच्या देहाचा जो भयंकर दाह झाला तो या अतिपवित्र रामनामाच्या एका उच्चारानेच शांत झाला. ते तुम्ही लक्षात घ्या. ते ऐकून पद्मनाभांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी कबीरांना वंदन केले आणि त्यांची क्षमा मागितली. डोळे उघडले वाण्याचे. एके दिवशी 10,000 वैष्णवांचा एक मोठा समूह काशीस आला. त्यांच्या प्रमुखांनी लोकांकडे आम्हा सर्वांना भोजन देऊ शकतील असे कोणी सधनदाता या नगरात आहेत काय, अशी चौकशी केली. तेव्हा काही कपटी लोक म्हणाले, हो आहेत, तुम्ही कबीरांकडे जा. ते धर्माने यवन असले तरी मोठे रामभक्त आहेत. ते तुमचे उत्तम आदरातिथ्य करतील. तेव्हा ते साधूजन कबीरांकडे गेले आणि त्यांना शिधा देण्याची विनंती केली. त्यांनी श्रीरामप्रभूंवर विसंबून त्यांचे म्हणणे मान्य केले आणि बाजारपेठेत तुळशीदास नामक वान सामान विकणाऱ्या एका वाण्याकडे जाऊन 10,000 लोकांना पुरेल इतकी शिधा सामग्री देण्याची विनंती केली. तेव्हा तो दुर्व्यवहारी उन्मत्त गृहस्थ कबीरांना म्हणाला, तुम्ही मला तुमच्या पत्नी एका रात्रीसाठी भोगण्यास दिल्यात तर मी तुम्हाला शिधा देईन. त्या समयी सत्वहानी होऊ नये म्हणून त्या कामातूर गृहस्थाचे म्हणणे मान्य केल्यावाचून कबीरांपुढे अन्य पर्यायच नव्हता. त्यांनी त्या वाण्याला तसे वचन दिले आणि त्याच्या दुकानातून शिधा सामग्री घेऊन ते घरी आले. ते साहित्य त्यांनी साधूजनांना दिले. त्यांच्या दातृत्वाने संतुष्ट झालेले ते वैष्णव कबीरांना अनेक आशीर्वाद देऊन निघून गेले. पुढे त्याच रात्री कबीरांनी आपल्या पत्नींना तो सर्व वृत्तांत सांगितला आणि म्हणाले, आज वैष्णवांना शिधा मिळावा म्हणून मी तुम्हाला एका रात्रीसाठी तुळशीदास नावाच्या एका गृहस्थाला विकले आहे. तुम्ही त्याला भोगदान देऊन संतुष्ट करा. त्यांच्या म्हणण्याला कबीर पत्नींनीही संमती दिली. तेव्हा कबीरांनी आपल्या पत्नींना त्या कामातूर तुळशीदास वाण्याकडे नेले आणि घरी येऊन ते रामभजन करत बसले.
तुळशीदास कामातूर होऊन आणि सर्व प्रकारचा शृंगार करून त्यांचीच वाट पाहत होता. कबीरांच्या पत्नींना पाहून तो आनंदला आणि त्यांना आलिंगन देण्यासाठी तो पुढे सरसावला. तोच भक्त कैवारी रघुनाथ गावच्या कोतवालाच्या रूपात तेथे प्रकट झाले. त्यांचे डोळे क्रोधाने लालबुंद झाले होते. त्यांनी त्याच्यावर धनुष्यबाण रोखले आणि भयंकर गर्जना करून म्हणाले, यांच्या अंगाला हात लावशील तर याद राख, मी तुझा इथेच जीव घेईल. हे नीच कर्म करताना तुला लाज कशी वाटली नाही? या माझ्या भगिनी आहेत म्हणून पुन्हा यांच्या वाटेला गेलास तर खबरदार. आता तुझ्यामुळे यांना जो त्रास झाला आहे त्याबद्दल यांची क्षमा माग. त्यावेळी कोतवालाचे अचानक झालेले आगमन आणि त्याने जीवे मारण्याची दिलेली धमकी यामुळे तुळशीदास भीतीने थरथर कापू लागला आणि दोन्ही हात जोडून आपल्या प्राणांची भीक मागू लागला. त्याने कबीरांच्या पत्नींची क्षमा मागितली. तेव्हा कुठे ते कोतवाल रूपी प्रभू शांत झाले. त्यांनी कबीरांच्या पत्नींना सुखरूप घरी पोचवले आणि ते अदृश्य झाले. त्यावेळी त्यांना घरी लवकर आलेले पाहून कबीरांना नवल वाटले. त्यांनी पत्नीकडे याबाबत विचारणा केली असता त्यांनी जे घडले ते सांगितले. तेव्हा कोतवालाने अकारण हस्तक्षेप केल्याबद्दल कबीरांना राग आला. ते तावातावाने कोतवालाकडे गेले. त्याला हका मारून उठवले व म्हणाले, मी माझ्या पत्नींना एका रात्रीसाठी तुळशीदासाला देऊन साधू संतांसाठी शिधा सामग्री आणली. यात तुमच्या बापाचे काय गेले? त्याला तुम्ही शिक्षा केलीत, हे बरोबर झाले नाही. आमच्या व्यवहारात डोकावण्याचा तुम्हाला अधिकार काय? तुमच्यामुळे माझे सत्व ढळले. अशा प्रकारे तुम्ही माझ्या बाबतीत मोठा अपराध केला आहे. ते सारे बोलणे ऐकून तो कोतवाल गडबडला. तो म्हणाला, कबीरजी, हे आपण काय बोलत आहात? कोण तुळशीदास? कसला व्यवहार? मला काहीही माहिती नाही. मी तर झोपलो होतो. ही गोष्ट त्याने हातापाया पडून पुन्हा पुन्हा शपथेवर कबीरांना सांगितली. तेव्हा आपल्या पत्नीच्या रक्षणासाठी प्रभू श्रीरामचंद्रच याच्या रूपाने तेथे गेले होते हे कबीरांच्या लक्षात आले. मग ते त्वरेने तुळशीदासाकडे गेले व गहीवरून म्हणाले, तुम्ही धन्य आहात. प्रभू रामचंद्रांनी कोतवालाच्या रूपात दर्शन देऊन तुम्हाला मोठ्या दुष्कर्मापासून वाचवले. त्यावेळी त्यांच्याकडून सर्व हकीकत समजताच त्या तुळशीदासाला खूप पश्चाताप झाला. त्याने कबीरांचे हातपाय धरले व त्यांची क्षमा मागितली. त्याचे सांत्वन करून कबीर घरी परतले. त्या दिवसापासून सर्व अपप्रवृत्तींचा त्याग करून तो गृहस्थ रामभजन करू लागला. अध्याय 24वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.